आपण पाहत आहात Satyadarshan News.
बँकेच्या 5 दिवसाच्या आठवड्याविषयी चर्चेला अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी दिला पूर्णविराम. आठवड्यातील 5 दिवस काम आणि शनिवार रविवार सुट्टी हे बँक कर्मचाऱ्यांचे बहुधा स्वप्नच ठरू शकते. यापूर्वी 5 दिवसाच्या आठवड्यावर सरकार अनुकूल असल्याचे वृत्त येत होते. तसेच लवकरच बँकांमध्ये 5 दिवसाचा आठवडा लागू होईल असा दावा करण्यात येत होता. पण आता या सर्व प्रयत्नांवर पाणी पेरल्याचे दिसून येते. या मागणीवर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी मोठे संकेत दिले आहे. त्यांनी कर्मचाऱ्यांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचा सल्ला दिला आहे. बँकांमध्ये 5 दिवसाच्या आठवड्याचे कामकाज असावे अशी मागणी होती. त्यावर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांच्या वक्तव्याने याविषयीचा संभ्रम दूर झाला आहे. IIT Guwahati येथे विकसित भारत या कार्यक्रमात त्यांनी विचार मांडले. त्यानंतर बँक कर्मचारी, बँकेतील कामकाज, वर्क कल्चर याविषयीच्या प्रश्नांना त्यांनी उत्तरे दिली. त्यानंतर 5 दिवसाच्या आठवड्याविषयी त्यांना प्रश्न विचारण्यात आला. त्यावर अफवांवर विश्वास ठेवू नका असे सांगत त्यांनी या चर्चेला पूर्णविराम दिला. केत प्रत्येक आठवड्यात 5 दिवस काम असावे आणि 2 दिवस सुट्ट्या मिळाव्यात अशी मागणी कर्मचारी अनेक दिवसापासून करत आहेत. कर्मचाऱ्यांना आठवड्यातील 2 दिवस सुट्टी हवी आहे. प्रत्येक शनिवारी बँका बंद नसतात. महिन्यातील पहिल्या आणि तिसऱ्या आणि पाचव्या शनिवारी बँकेत कामकाज होते. कर्मचाऱ्यांना सध्या पहिल्या, तिसऱ्या आणि पाचव्या शनिवारी बँकेत काम करावे लागते, तर दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी त्यांना सुट्टी देण्यात आलेली आहे. बँक युनियन आणि असोसिएशन यांच्यात 5 दिवसाच्या आठवड्याविषयी अनेक दिवसापासून चर्चेच्या फेऱ्या झाल्या आहेत. त्यातून अजून काहीही निष्पन्न झालेले नाही. निवडणुकीपूर्वी हा विषय मार्गी लागण्याची शक्यता होती, पण अर्थमंत्र्यांच्या भूमिकेनंतर आता आशा मावळली आहे.